नमस्कार रसिको, मी योगेश दळवी, अभिनेता आणि दिग्दर्शक म्हणून काम करतो. एक नवीन वेबसिरीज येते आहे, चौफेर असं तिचं नाव आहे, ज्याचं लेखन केलेलं आहे, दिग्दर्शन केलेलं आहे गणेश माळी यांनी. आणि याच्यामध्ये दिलीप मराठे सर, म्हणजे ज्यांच्याकडे आम्ही पाहत पाहत अभिनय आणि या कलाक्षेत्रात कसं यायचं हे शिकलो होते. खूप आनंद आहे की ते या वेबसिरीजमध्ये एक महत्त्वाची भूमिका करतायत. या सगळ्या टीमला खूप साऱ्या शुभेच्छा. मुळात त्याचं वैशिष्ट्य असं आहे की या वेबसिरीजमध्ये काम करणारे सगळे कलाकार, तंत्रज्ञ हे मंडणगडमधले आहेत. ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे, महत्त्वाची बाब आहे की एका वेबसिरीजच्या माध्यमातनं ते आपल्यासमोर येत आहेत. आणि खरंच कौतुक आहे दिग्दर्शकांचंही, निर्मिती संस्थेचंही, की त्यांनी मंडणगडमधल्या स्थानिक कलाकारांना याच्यामध्ये काम करण्याची संधी दिली आहे. त्यांच्या कलागुणांना आपला सगळ्यांसमोर ते आणत आहेत. कारण ही छोटी गोष्ट नाही आहे, कारण एका वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती ही सगळी मंडळी येणार आहेत आणि आपण सगळी त्यांची कला पाहणार आहोत, त्या कलेचा आनंद घेणार आहोत. एक नक्कीच फार मोठी प्रशंसनीय गोष्ट आहे आणि त्याचं कौतुक आहे. आणि हे कौतुकाची थाप तुमच्या त्या सबस्क्राईबमधनं पोचणार आहे. मला कळलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. हां, तर नटखट प्रोडक्शनचं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ही सिरीज अनुभवता येईल, पाहता येईल. याचे जितके काही एपिसोड्स येणार आहेत ते तुम्हाला कळत जातील. आणि कोकणातलं मंडणगड हे जे ठिकाण आहे ते त्यांनी एक्सप्लोअर केलं आहे या सगळ्या वेबसिरीजमध्ये. या सगळ्या टीमला, आमचे मित्र दिलीप मराठे सर आणि सगळे तंत्रज्ञ, लेखक, दिग्दर्शक आणि मुळात ज्यांनी यात काम केलेलं आहे त्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. ही वेबसिरीज सगळ्यांना आवडेल आणि येस, सगळ्यांनी बघा, आवर्जून सबस्क्राईब करा, ही तुम्हा सगळ्यांना विनंती. धन्यवाद.